धमक्यांना कंटाळून मुलीची गळफास घेऊन आत्महत्या, ही हत्या की आत्महत्या, चर्चेला उधाण. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra News 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. वाशिम जिल्ह्यातील ग्राम अंबापूर येथील अतिशय निंदनीय घटना. सदर वृत्त असे की आई दवाखान्यात होती, बाबा गावाबाहेर कामावर आणि घरात एकटीच होती पीडिता. केवळ 17 वर्षाची, कोवळे स्वप्न पाहायच्या वयातच असताना तिला मिळालं ते भीतीचे आणि धमक्यांच्या विकृतीचा प्रवास. गेले 6 महिन्यापासून तीन नराधमाने तिला सतत त्रास देत देत आमच्यासोबत बोलत जा, नाहीतर तुझ्या आईवडिलांना संपवून टाकू, हे रोजचंच त्यांचं वाक्य झालं होतं. आणि अखेर 12 जुलै 2025च्या सायंकाळी एकांतात एकटेपणात तिने घराच्या टिनाच्या छपरात नायलॉनच्या दोरीने गळफास घेत आयुष्याचा शेवट केला. ही हत्या की आत्महत्या असे वाशिम जिल्ह्यात जनतेमध्ये चर्चेला उधाण आले आहे. पीडिताचे वडील चरितार्थ चालू होत होते, कामासाठी बाहेर जात होते. पत्नी आजारी होती, ती उपचाराकरिता मंगरुळपीर हॉस्पिटलमध्ये होती. मोठा मुलगा शेतात तर धाकटा बकरी चारायला गेलेला होता आणि ती एकटीच घरात होती. सायंकाळचे 6 वाजले होते. वडील घरी परतले तर समोर तीन नराधम उभे. अमोल टोणे, अतिश चौरे आणि त्यांचा एक साथीदार. त्यांनी वडिलांनाही जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. ते काहीच न बोलता पत्नीला दवाखान्यात घेऊन परत घरी आले आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. घराचे दार उघडताच आत गेल्यावर त्यांच्या डोळ्यासमोर दृश्य हादरवून टाकणारा एक क्षण होता. मुलगी गळफास लावून झुलत होती. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना समोर आल्यावर संपूर्ण गावच हादरून गेलं. अल्पवयीन मुलीवर दीर्घकाळ मानसिक छळ, विकृत धमक्या आणि जातीवाचक अपमान यांचा शारीरिक व मानसिक परिणाम झाला असेल. तिने पोलिसात जाऊन तक्रार करण्याऐवजी स्वतःचा जीवच गमावला, कारण ती आतून पोखरल्या गेली होती. पीडिताच्या मृत्यूला न्याय मिळेल की नाही? पुन्हा दुःखद कहाणी एका फाईलमध्ये दडूनच राहील का? त्यासाठी आमचे आवाहन, सुनो सरकार सुनो. ती गेली, पण आणखी कोणती पीडिता पुन्हा जावी का, यासाठी समाजाने जागे व्हायला हवे. इतर गरीब घरातील मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातील स्वभावाने गरीब असलेल्या मुलीची आत्महत्या, विचार करा, या जागी जर एक करोडपती श्रीमंत बापाची लेक असती तर काय झाले असते? म्हणून समाजाने या गोष्टीकडे गांभीर्याने विचारपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे. शासन, पोलीस प्रशासन, महिला आयोग आणि बाल संरक्षण संस्था यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचे अथक प्रयत्न केले पाहिजे. सदर माहिती Maharashtra News 24 live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtranews24live मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मंगरुळपीर तालुक्यामधील अंबापूर या ठिकाणी. या ठिकाणी एक मायबापाची व्यथा ऐकण्यासाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी यांच्या मुलींनी आपला जीव गमावलेला आहे. तर चला आपण विचारूया त्यांना की त्यांच्या मुलीचा जीव कशामुळे गेलेला आहे. नाव सांगा तुमचं.
दिलीप एकनाथ जामनिके, राहणार अंबापूर.
काय घडलंय तुमच्यासोबत?
ते सकाळी मी कामाला गेलो. कामाला गेल्याच्या वाजता मला त्यांचा फोन आला की बा तुम्ही कुठे आहात? तर मी सांगलं बा मी कामाला गेलेला म्हणून. तर मग घरी काही आला, मी आला याला बा मी थांबून. तर मग मी घरी आलो. घरी आल्याच्या वाजता ते एकाच्या हाती काळी आणि एकाच्या हाती गज होता. तेव्हा आमच्या घरचे माणसं बेमार असल्याच्या कारणाने मी म्हणलं सध्या मी गडबडीत हाव म्हणलं बा, आपण नंतर मी तुमच्याशी बोलतो म्हणलं. तर
संबंधित जिने फाशी घेतली ती पण मुलगी कुठे होती?
घरीच होती, घरीच होती ना. मग घरी होती तर मग घरी असल्याच्या कारणानं मग मी जसं पोरीनं घरी असते ना, मग माझ्या आजूबाजूनं ते होते ना उभे असे. तर मला काही त्याच्यासोबत म्हणजे त्यानं कदाचित मारली असती तर मला भांडणं करायची नसती, कारण की आमचे घरचे माणसं बेमार असल्याच्या कारणानं मी आणलं बा पहिले पहिले तर मी कामाला गेल्याच्या वाजता हे दुसऱ्याच्या ऑटोत बसून गेले दवाखान्यात. मग मी दवाखान्यात गेल्याच्या वाजता मग तिथून आल्याच्या वाजता मग ते काळ्या घेऊन ती होती. मग मी आणलं मला भांडण करायचं काम नाही, माझ्या घरचे मी सध्या लय गडबडीचा मग दवाखान्यात काम आहे. मी दवाखान्यात गेलो. तर मग थांबा म्हटलं मी नंतर बोलतो. तर ते पोरीनं पाहिलं ते काळ्या घेऊन भोवतालून, तर ते पोरीला पश्चाताप आला. पश्चाताप आल्याच्या वाजता मग आम्ही दवाखान्यातून सुट्टी झाल्याच्या वाजता आम्ही गाडी घेऊन घरी आलो. गाडी घेऊन घरी आल्याच्या वाजता मग दोन पोरं आहे, एक मोठं पोरगं राजपाल आणि लायना राम.
संबंधित जे तुमच्या घरापर्यंत आले होते त्यांचं नाव काय?
एकाचं नाव अतीश चौरे आणि एकाचं अमोल टोणे.
किती जण आले होते?
तिघं जण, दोघांचे नाव माहीत आहे.
दस्तापूरवरून आलेले तीन मुलं संबंधित फाशी घेतलेल्या मुलीच्या बापाला घेरा टाकून भानगड त्यांच्यासोबत घालून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. ती जीवे मारण्याची धमकी मुलीने ऐकली, मुलगी घाबरली. आता आपल्या बापाचा जीव जातोय या कारणाने मुलीनं स्वतःच गळफास घेतला. सांगत असतो नेहमी सरकारला, सुनो सरकार सुनो.